नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक ब्लॉगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, माझ्याकडे दोन पर्शियन आहेत ते, आणि अगदी दोनच महिने झाले त्यांना आणून. याच्या आधी मी ना गावठी मांजर पाळलेलं होतं, म्हणजे दहा एक वर्ष झाले तेव्हाच पाळलं होतं ते. ते पण अगदी एक दोन वर्ष होतं. त्याच्यानंतर मी ते गावाला घेऊन गेली. त्याच्यानंतर मागच्या वर्षी पण आहे ना एक छोटंसं आहे ना पिल्लू आणलं होतं माझ्या मुलीने, ते पण गावठीच होतं. ते पण एक वर्ष ठेवलं माझ्याकडे इकडे. नंतर मग मला पण असं गावी जावं लागतं मधून मधून पंधरा दिवसांनी महिन्याने, त्याच्यामुळे मग मी ते गाडीत घेऊन जायची घेऊन यायची परत. पण आता ते ना गावालाच ठेवलेलं आहे. आता आहे ते गावाला, छान आहे. आता त्याच्यानंतर आहे ना मी ना दोन पर्शियन आणलेले आहे. दोनच महिने झाले त्यांना आणून, आणि ते मोठे छोटे नाही आणले. आणि म्हटलं चला एकच नाही घ्यायचं, आपण जोडीच घेऊ, म्हणजे सोबत राहतील ते बुवा असं. त्याच्यासाठी मग मी ना दोन आणलेले आता. आणि मुलीला खरंच खूप हौस आहे माझ्या, खूप मांजरं आवडतात तिला पहिल्यापासून. तिला नाही म्हटलं तरी ती सांगतेच आणायला, त्याच्यामुळे तिचं कधीच चाललं तर का मम्मी पप्पा आपल्याला पर्शियन घ्यायचंच असं. तर म्हटलं चला आता मी ते तुम्हाला दाखवते आणि त्यांची नावं पण सांगते काय येते. शांत येते ते, काही जास्त त्रास वगैरे देती नाही. त्यांना ना माझी सवय लागलेली दिवसभर कशी मी घरामध्येच असते, आणि त्यांना आहे ना मग मी दिसली नाही का ते ओरडतात, मग असं करतात. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी ना कुठेच जात नाही बाहेर. गेली तरी मग असं कोणीतरी घरामध्ये पाहिजे त्यावेळेसच जावं लागतं बाहेर वगैरे, नाहीतर मग ते झोपले का झोपत झोपता पण तरी पण त्यांना जाग आली का शांतता असते ना घरामध्ये, त्याच्यामुळे ते मग ओरडतात. त्याच्यामुळे ना मी त्यांना सोडून जातच नाही. कधी गावी गेली ना दोन दिवसासाठी, मग मुलगी येते कॉलेजवरून हॉस्टेलवरून, मग ती आली का तिच्याकडे ते चांगले राहतं, कारण का तिलाच खूप आवडतं मांजरं. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता याच्या पहिले पण दोन तीन मांजरं मी पाळलेले होते आणि सवय होऊन जाते घरामध्ये काहीतरी पाहिजेत, आपण पण एकटंच असतो घरामध्ये. आणि ती मला पण आवड आहे मांजरांची. आणि आमच्या गावाला ना कुत्रे पण आहे, मांजरं पण आहे, सगळंच आहे. आणि तेव्हापासूनच आवड आहे मांजरांची. चला म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर करूया. चला मी ते दाखवते आणि त्यांचे नावं पण सांगते काय येते, आणि नंतर पुढे तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आता मागे ना दोनच दिवस मी फक्त गावी गेली होती, त्यावेळेस आहे ना माझी मुलगी म्हणे त्यांनी ना जेवणच केलं नाही, त्यांना माझी सवय झाली. सकाळीच मी ना रोज पावणे पाचला उठते, त्यावेळेस तेव्हापासून ते उठलेले असतात ना दोघं पण, अजिबात झोपत नाही तेव्हापासून. मग ते किचनमध्ये मी असते ना, मग ते तिथे किचनमध्येच बसलेले असतात. त्यावेळेस त्यांचं खाणं वगैरे द्यायला लागतं त्यांना. ते खाऊन झाल्यानंतर आता एक दिवशी सुट्टीचा दिवस असतो संडे वगैरे, त्यावेळेस आहे ना मग ते सकाळीच थोडंसं आपण लेटच उठतो, मग त्याच्यामुळे ना ते ना लगेच मग येतात माझ्याजवळ, मग उठ बुवा असं सांगतात ते, मग उठायलाच लागतं त्यांच्यासाठी. पण खरंच खूप छान आहे, खूप क्यूट आहे ते, दिसायला पण सुंदर आहे आणि शांत आहे, त्यांचा काही त्रास वगैरे नसतो. चला आता मी तुम्हाला दाखवते ते. बघा इथं बसलेला आहे, त्याचं चाललंय आता जेवण. आता तो झोपलेला होता पण उठला येतो आताच, माझा आवाज ऐकला ना लगेच उठला तो. हे बघा असा आहे आणि याचं नाव आहे भीम, बघू शकता.
हे बघा जेवण चाललेलं आहे त्याचं आता. हे बघा तो थोडासा त्रास देतो, म्हणजे तो आहे ना असं कुठे पण चढतो, फ्रीजवरती चढतो किंवा असं गॅलरीत कुठे पण जातो आणि बाहेर जास्त जायला म्हणतो तो. बाहेर नेला का पण घाबरतो तो. हे बघा असा आहे आमचा भीम. भीम का करतो? जेवण करतो. आता त्यांना खायला टाकलं तर, आणि त्यांचं हेच खाणं असतं, ते काही दुसरं खाती नाही, चिकन वगैरे पण खाती नाही, ते दुसरं काहीच नाही खाती. चला आता त्याच्यानंतर तुम्हाला तिला दाखवते. आता याचं नाव आहे भीम, बघू शकता. हे बघा, बघू शकता इथे बघा बसलेली ती. तिला पण आवाज दिला मी तर लगेच ती आली. हे बघा झोपेल होती ती, आता उठली आहे. तिला आवाज दिला का लगेच येते ती. आता इथे बघा दरवाजाची इथे येऊन बसतात, ते म्हणतात चल दरवाजा उघड म्हणून, पण बाहेर गेले ना मग ते कसं थोडंसं दोघांना पण न्यायचं, त्याच्यामुळं कसं नवीन आहे अजून ते त्यांना माहीत नाही ना, त्याच्यामुळे दोघं दोघं सांभाळायला बाहेर नेणं थोडंसं मुश्किल आहे. आणि आमची इथं खाली कुत्रे वगैरे पण आहे, त्याच्यामुळे ना मी त्यांना बाहेर काही नेत नाही. आता बघू शकता हे बघा बसलेली आहे आणि तिचं नाव आहे ॲश. हे बघा अगदी दोन सव्वा दोनच महिने झाले, म्हणजे संक्रांतीला त्यांना आणलेलं आहे. आणि ॲश आमची आहे प्रेग्नेंट. हे बघा ॲश ॲश ती छान आहे, ती क्यूट पण आहे, ती केस पण विंचरून देते, पण तो आहे ना अजिबात केस वगैरे विंचरून देत नाही आणि एकदम शांत आहे ती. हे बघा तिला आहे ना असं मी नसली का मग करमत नाही अशी करते ती, शांत आहे एकदम. आणि बघा किती छोटीशी आहे तरी पण आता तिला आहे ना दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा प्रेग्नेंट राहिलेली ती, तिसऱ्यांदा. तिचे केस पण किती स्मूथ आहे बघा, खूप छान आहे ती. आता ती प्रेग्नेंट आहे आणि ती आधी त्याच्या आधी पण दोन टाइम तिने पिल्लं दिलेले आणि आता पण ती पिल्लं देणार आहे. इथे बघा आला आमचा भीम. बघा दिवसभर असंच असतं त्यांचं, खायचं बसायचं. हे बघा खाऊन आलाय तो. हे बघा त्याचं नाव आहे भीम आणि ज्यांच्याकडून आम्ही आणले ना त्यांनीच त्याचं नाव भीम ठेवलेलं आहे आणि तिचं नाव ॲश ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं नको नाव वगैरे बदल.